Sathyaraj ज्यांना आपण आतापर्यंत दक्षिणात्य सिनेमामध्ये खूप साऱ्या फेमस चित्रपटांमध्ये पाहिले, जसं की बाहुबली, बाहुबली 2 आणि चेन्नई एक्सप्रेस. दक्षिण भारताच्या चित्रपटसृष्टीतील एक सुप्रसिद्ध नाव. त्याच्या यशाच्या मागे संघर्ष, त्याग आणि दुःखद घटना दडलेल्या आहेत. घरच्यांच्या विरोधाला न जुमानता अभिनयात प्रवेश केला. पत्नी गेली 5 वर्ष झालं कोमात आहे. मुलीच्याही जीवाला एकेकाळी धोका होता, पण आज हा अभिनेता आपल्या अभिनयासाठी ओळखला जातो. त्याने वैयक्तिक आयुष्यात ज्या कठीण प्रसंगांना समोर गेला आहे ते थक्क करणारे आहेत. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. अभिनयासाठी घरच्यांच्या विरोधात गेलेल्या सत्यराजचे संपूर्ण नाव. Sathyaraj यांचे खरे नाव रंगराज सुबय्या. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती, मात्र त्यांची आई सिनेसृष्टीत प्रवेश करण्याच्या विरोधात होती. चित्रपटसृष्टी स्थिर नसते, तू हा मार्ग निवडू नकोस असा तिचा आईचा आग्रह होता. पण सत्यराजने ठरवलं तो स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणार आहे. 1976मध्ये त्याने घर सोडलं आणि अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं. सुरुवातीला छोट्या भूमिका, अपमान, संधीचा अभाव याला समोर जावं लागलं, पण त्यांच्या जिद्दीने आणि मेहनतीने त्यांना यश मिळालं. आज 200हून अधिक चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. पण अभिनय प्रवास यशस्वी होत असतानाच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात मोठं वादळ आलं. त्यांची पत्नी जे गेली 5 वर्ष झालं कोमात आहे. 1979मध्ये Sathyaraj यांनी महेश्वरीशी लग्न केलं, जी प्रसिद्ध निर्माता मधामपट्टी शिवकुमार यांची भाची आहे. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी सुद्धा झाली. सगळं सुरळीत सुरू असताना अचानक पत्नीच्या आयुष्याला धोका निर्माण झाला. नोव्हेंबर 2019 मध्ये त्यांच्या पत्नीला ब्रेन हॅमरेज झाला. तेव्हापासून त्या कोमात आहेत. त्यांची मुलगी म्हणजे दिव्याने नोव्हेंबर 2024 मध्ये सोशल मीडियावर हा धक्कादायक खुलासा केला. Sathyaraj यांनी गेल्या 5 वर्षापासून आपल्या पत्नीची काळजी घेतली आणि आता त्याचवेळी मुलांची जबाबदारी उचलली. Sathyaraj यांची मुलगी दिव्या हे एक पोषणतज्ञ आहे. काही वर्षांपासून तिच्या आयुष्यात एक भयंकर प्रसंग घडला. तिच्या क्लिनिकमध्ये 2 अमेरिकन नागरिक आले आणि विशिष्ट औषध लिहून द्यायला सांगितले. औषधाचं परीक्षण केल्यावर तिला समजलं त्यात जीवनसत्वांचं प्रमाण धोकादायकरित्या जास्त आहे. तिने औषध लिहून देण्यास नकार दिला. नकार देताच तिला लाच देण्याचा प्रयत्न झाला आणि नंतर जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या गेल्या. दिव्याने मोठ्या धैर्याने हा प्रसंग हाताळला. तिच्या कुटुंबियांसाठी ही आणखी एक परीक्षा होती आणि या सर्व संघर्षातून उभं राहिलं हे व्यक्तिमत्व. आईच्या विरोधात अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. पत्नी कोमात असताना कुटुंब सांभाळलं. मुलीच्या जीवाला धोका असतानाही हिंमतीने तोंड दिलं. आणि हेच आहे Sathyaraj म्हणजे आपले kattappa. एका जबरदस्त अभिनेत्यापेक्षा एक खंबीर व्यक्तिमत्व. आणि अशाच महान अभिनेत्याला आमचा सलाम. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.